हम सब हम सब हम सब हम सब हम सब हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन। हे शासक, हे शासक, हे शासक, होश में नहीं देंगे तो, नहीं देंगे तो लड़के लेंगे अपने हक। भूलो मत, भूलो मत। हम सब हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी यूनियन। हे शासक, हे शासक, हे।
आपण आहोत प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे इथे आणि आज जे कार्यालयामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांनी आज संप पुकारला आहे. कारण का त्या संपामध्ये त्यांना इथून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या हद्दीमध्ये काम करत असताना त्यांना इथून अलग अलग ठिकाणी त्यांना पाठवण्यात येतं आणि सिंधुदुर्ग, मुंबई अनेक विभागात त्यांची इथून ट्रान्सफर होते, बदली होते आणि ते बदली झाल्यानंतर त्यांना जो होणारा नागा त्रास त्यांना सहन करायला लागतो आणि ते मनुष्यबळ कमी असतानासुद्धा ते त्यांच्या ट्रान्सफर आणि बदल्या केल्या जातात. तर आपण त्यांच्याशी बोललो आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आणि शासनापर्यंत त्यांच्या या मागण्या गेल्या पाहिजे आणि त्यांचे जे होणारा जो त्रास हा शासनापर्यंत कुठेतरी गेला पाहिजे आणि त्यांची जी मागण्या शासनाने मान्य केल्या पाहिजे. कारण त्यांना जो होणारा त्रास ते शासनाकडे मागणार नाही तर कोणाकडे मागतील? त्यांचा जो जो होणारा त्रास त्यांनी आता शासनाकडे आज मागण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी बेमुदत संप केलेला आहे.
जो RTO विभाग आहे याच्यामध्ये कर्मचारी, अधिकारी संघटनेचा एक पाया असतो रचलेला. तो आकृतीबंध 2 वर्षापूर्वी शासनानं मान्य केला आहे, परंतु आमच्या परिवहन आयुक्त कार्यालयाने त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणजे क्लरिकल संवर्गातले जे पदं आहेत त्यांचे प्रमोशन झालेले नाही. म्हणजे वरिष्ठ लिपिक पदावरून कार्यालयीन अधीक्षक हे पद आम्हाला देण्यात आलं आहे, पण त्या पदावर आमचे प्रमोशन केलेलं नाही आहे. तो आमचा एक हे मागणी आहे. आणि नंतर महसूल विभाग नवीन तयार केले आहे शासनाने, म्हणजे क्लरिकल विभागासाठी ठाण्यापासून तर सिंधुदुर्गपर्यंत, पालघरपर्यंत असा एक महसूल विभाग तयार केला. त्याला मुंबई जॉईन करण्याचा हे घाट चालू आहे. म्हणजे ठाण्यातला जो कर्मचारी आहे याची बदली सिंधुदुर्गला होणार आहे, याचा आम्ही विरोध करीत आहोत. त्याचबरोबर अन्य काही मागण्या आहेत आमच्या. म्हणजे उदाहरणार्थ वरच्या पदावर जर प्रमोशन लागत असेल तर तुम्हाला अर्हता परीक्षा देणं आवश्यक आहे. आता 50 वर्षाचा कर्मचारी झाल्यानंतर त्याला अर्हता परीक्षेची काही गरज नसते, कारण या डिपार्टमेंटमध्ये 20-20, 25-25 वर्ष काम केल्यानंतर डिपार्टमेंटचा त्याला पूर्ण अनुभव आहे. त्याच्यामुळं अर्हता परीक्षेचा काहीही प्रश्न उद्भवत नाही. तो सुद्धा आमच्यावर परिवहन आयुक्तांनी लादलेला आहे. त्यामुळे ही आमची तिसरी मागणी आहे. त्याचबरोबर इतर अनेक काही प्रमोशनच्या मागण्या आहेत. आता समजा या ठाणे कार्यालयाचा जर कर्मचारी मुंबई विभागात बदली होत असेल त्याला आमचा फार विरोध आहे. 3 कर्मचाऱ्यांच्या नाहक बदल्या ठाणे विभागातून मुंबई विभागात करण्यात आल्या होत्या. त्याला आम्ही न्यायालयामध्ये गेलो, मॅटमध्ये गेलो आणि मॅटनी चपराक मारली. त्या कर्मचाऱ्यांना परत कल्याण RTOला जॉईन करायला लावला आहे. म्हणजे आम्हाला छोट्या छोट्या मागण्यासाठी हे जे आमचं परिवहन आयुक्त कार्यालय आहे, परिवहन आयुक्त आहेत, हे कोर्टात जाण्यास सांगतात. ह्या छोट्या छोट्या मागण्या जर इथेच पूर्ण झाल्या तर आमच्याकडून असं संपाचा काहीही बडगा उगारला जाणार नाही आहे. ह्या जर मागण्या पूर्ण होत असेल तर आम्ही उद्या संप मागे घ्यायला तयार आहोत. धन्यवाद.
मागण्या पूर्ण नाही झाल्या पुढचं संघटनेचं काय?
मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आमचा हा संप बेमुदत आहे, तो नेहमी म्हणजे चालूच राहील. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही किंवा लेखी आम्हाला आश्वासनं मिळत नाही तोपर्यंत आमचा हा संप जो आहे तो बेमुदत असल्यामुळे तो चालूच राहणार आहे. धन्यवाद. हमारी युनियन, हमारी युनियन.
सर, तुम्ही आज प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये किती वर्ष झाले इथं तुम्ही सर्व्हिस करत आहात? त्या सर्व्हिस करत असताना तुम्हाला ज्या अडचण आली आणि त्या अडचणीमुळे तुम्ही आज जो संप पुकारला आहे त्याचं वैशिष्ट्य आणि कशामुळे ते पुकारला आहे?
आमची जी अडचण आहे की महाराष्ट्र शासनाने 2 वर्षापूर्वी आकृतीबंध लागू केलेला आहे. आकृतीबंध म्हणजे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा एक पाया असतो तो, आणि त्यानुसार तो आकृतीबंध शासनाने मंजूर केल्यानंतरही परिवहन आयुक्त यांनी हा आकृतीबंध अंमलात आणलेला नाही आहे. म्हणजेच ज्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या बदल्या ज्या आहेत, म्हणजे वरिष्ठ लिपिक जे आहेत त्यांना कार्यालयीन अधीक्षक हे पद मिळावं आणि कार्यालयीन अधीक्षक असलेल्यांना प्रशासकीय अधिकारी हे पद मिळावे, याच्यासाठी नवीन पदं आम्ही आकृतीबंधात तयार करून घेतलेले आहेत. पण त्या पदावर मात्र कोणालाही पदोन्नती देण्यात आली नाही. त्यामुळे हा आम्ही संप पुकारला आहे. त्याचबरोबर आमची मागणी अशी आहे की महसूल विभागानुसार बदल्या, म्हणजे महसूल विभाग आता नवीन तयार केलेले आहेत परिवहन आयुक्त कार्यालयाने. म्हणजे ठाण्याचा जो होता विभाग तो आता सिंधुदुर्गपर्यंत कर्मचाऱ्यांच्या बदल्या होऊ शकतील किंवा जिल्ह्याच्या बाहेर ते जाऊ शकतील, मुंबईत जाऊ शकतील. याच कारणाने समायोजनाचं एक बडगा दाखवून कल्याणमधल्या 3 कर्मचाऱ्यांना मुंबईमध्ये बदली केलेलं होतं. मग नंतर ते 3 कर्मचारी मॅटमध्ये गेले आणि मॅटनी चपराक दिल्यानंतर परिवहन आयुक्त यांना परत त्यांना कल्याण कार्यालयात पाठवण्यात आलं. म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला मॅटमध्ये किंवा कोर्टात जाव्या लागतात. परत प्रमोशनला अर्हताकारी परीक्षा असते की 30-40 वर्ष, 30 वर्ष कर्मचारी काम करतो, मग परत त्याला 50 वर्षाचं झाल्यानंतर अर्हताकारी परीक्षा द्या, नंतरच तुमचं प्रमोशन होईल, यालासुद्धा आमचा विरोध आहे. अशा बऱ्याच मागण्या आहेत, छोट्या मोठ्या मागण्या आहेत, त्या आम्ही मांडलेल्या आहेत. ह्या मागण्या जर आमच्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या तर आम्ही उद्याच संप मागे घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही खूप माहिती दिल्याबद्दल. पण तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारत होता, ज्या टायमाला तुमच्या ट्रान्सफर किंवा तुमच्या बदल्या होतात, तुमचं प्रमोशन होतं, त्या टायमाला त्याच्यामध्ये कुठला कोटा असतो का?
कुठला असा म्हणजे अपंग कोटा, SC, OBC.
हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब एक, हम सब एक. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
कार्यालय ठाणे इथे आणि आज जे कार्यालयामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांनी आज संप पुकारला आहे. कारण का त्या संपामध्ये त्यांना इथून ठाणे प्रदेश परिवहन कार्यालयाच्या हद्दीमध्ये काम करत असताना त्यांना इथून अलग अलग ठिकाणी त्यांना पाठवण्यात येतं आणि सिंधुदुर्ग, मुंबई अनेक विभागात त्यांची इथून ट्रान्सफर होते, बदली होते आणि ते बदली झाल्यानंतर त्यांना जो होणारा नागा त्रास त्यांना सहन करायला लागतो आणि ते मनुष्यबळ कमी असतानासुद्धा ते त्यांच्या ट्रान्सफर आणि बदल्या केल्या जातात. तर आपण त्यांच्याशी बोललो आणि त्यांची बातचीत केली आहे आणि शासनापर्यंत त्यांच्या या मागण्या गेल्या पाहिजे आणि त्यांचे जे होणारा जो त्रास हा शासनापर्यंत कुठेतरी गेला पाहिजे आणि त्यांची जी मागण्या शासनाने मान्य केल्या पाहिजे. कारण त्यांना जो होणारा त्रास ते शासनाकडे मागणार नाही तर कोणाकडे मागतील? त्यांचा जो जो होणारा त्रास त्यांनी आता शासनाकडे आज मागण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी बेमुदत संप केलेला आहे. पण त्यांची मागणी अगर लवकर तत्काळ ते मान्य झाली तर जनतेलाही त्रास होणार नाही आणि त्यांनाही त्रास होणार नाही, याची कृपया शासनाने नोंद घेतली आहे. तर पुन्हा भेटूया पुन्हा नवीन ठिकाणी नवीन विषयावरती. तोपर्यंत पाहत राहा आपला लाडका चॅनल. नाव आहे MH04 BSA.